स्टुडंट्स लक्ष द्या, आता कोणता आपण फंक्शन पाहतोय तर nested if function. कोणतं फंक्शन पाहतोय? Nested if. Nested if याचा अर्थ काय की इफ फंक्शनमध्येच आणखीन अलग अलग if function असणार, बरोबर ना? एका कंडिशनमध्ये आणखीन अलग अलग कंडिशन असणार, त्याला आपण काय बोलू शकतो? आपण nested if function बघतोय. काय नाव त्याचं? Nested if. मग आपण कशावरती काढणार? ते ग्रेडवरती काढणार आहे. आपण बेसिक एक्सेल ज्यावेळी शिकलो होतो त्यावेळी ग्रेड काढताना काय घेतलं होतं? ए ग्रेड किंवा बी ग्रेड, हे दोनच ग्रेड घेतली होती, बरोबर ना? एक तर ए ग्रेड घेतली होती किंवा बी ग्रेड घेतली होती, बरोबर ना? या दोन ग्रेड घेतली होती. पण आपल्याला आता दोनपेक्षा आणखीन ग्रेड घ्यायचे आहेत. म्हणजे कसं, तर आपण इथे कंडिशन लिहिले बघा जरा, इथे कंडिशन काय दिले तर पर्सेंटेज आणि इथे ग्रेड लिहितोय समजा आपण, बरोबर? जर का पर्सेंटेज 90 किंवा 90पेक्षा जास्त असतील, ग्रेटर दॅन इक्वल टू समजा घेतो आपण, तर 90 किंवा 90पेक्षा जास्त असतील तर त्याची ग्रेड काय आली पाहिजे? मेरिट दाखवलं पाहिजे. त्या स्टुडंटच्या समोर काय दाखवलं पाहिजे? मेरिट. समजा एखाद्याचे पर्सेंटेज 75पेक्षा जास्त असतील, 75 किंवा 75पेक्षा जास्त, तर त्याच्यासमोर काय आलं पाहिजे? डिस्टिंक्शन आलं पाहिजे. 60पेक्षा जास्त असेल तर काय आलं पाहिजे? ए ग्रेड किंवा फर्स्ट क्लास लिहू शकतो आपण इथून. 50पेक्षा जास्त असेल तर काय आलं पाहिजे? बी ग्रेड. आणखीन 50पेक्षा जेवढे कमी असतील तर सर्वांसमोर काय आलं पाहिजे? सी ग्रेड आलं पाहिजे. समजतंय? 50पेक्षा जेवढे कमी असतील तेव्हा सगळ्यांसमोर काय आलं पाहिजे? सी ग्रेड आलं पाहिजे. समजतंय? ग्रेड असे आपण अलग अलग कंडिशन दिले. मागच्या वेळी आपण ए आणखीन बी ग्रेड एवढे दोनच दिले होत्या. मग असं जास्त ग्रेड द्यायचे असतील तर आपण इफ फंक्शनचा यूज करू शकतो. पण इफमध्ये कोणता if use करणार? Nested if. याचा अर्थ काय की एका फंक्शनच्या आतमध्ये आणखीन अलग अलग फंक्शन. समजतंय? मग कसे तयार करणार बघा, इथून जायचं आहे, दाखवतो इथून. इथून आपण कोणतं फंक्शन घेणार? If function घेणार. इथून कोणतं फंक्शन घेणार आहे? If function. मग कुठून घेणार आहे? एक तर आपण इथून लिहून घेऊ शकतो किंवा सोपी आयडिया कुठून जाणार आहे? फॉर्म्युलामध्ये जायचं आहे. फॉर्म्युला आहे ना, इन्सर्ट फंक्शन किंवा होममधून पण घेऊ शकतो. आणि कोणतं फंक्शन घेणार आहे? इफ. दाखवतोय कोणतं फंक्शन सिलेक्ट करतोय. If function select केलं, नंतर ओके करतोय. हॅलो, आता पहिलं लॉजिकल टेस्ट आहे ना, मग लॉजिकल टेस्ट म्हणजे काय, आपल्याला ते कंडिशन घेणार, आपले काय पर्सेंटेज बघायचे आपल्याला. मग इथे क्लिक करायचे. जर का पर्सेंटेज हॅलो, आपण पर्सेंटेज 2 डेसिमल पॉईंट ठेवले तर पर्सेंटेज झालं. पुढे काय देणार? Greater than or equal to. किती घेतलं? Greater than or equal to 90. समजतंय ना? पर्सेंटेज जर का ग्रेटर दॅन इक्वल टू 90 असतील, व्हॅल्यू ट्रू म्हणजे काय, तर खरोखर जर का 90 किंवा 90पेक्षा जास्त असतील तर काय रिझल्ट आला पाहिजे, म्हणजे ग्रेड काय आली पाहिजे? मेरिट. मग इथे लिहायचं मेरिट.
हॅलो, पण एकच ग्रेड आहे का आणखीन ग्रेड द्यायचे आहेत? मग आपण क्लिक कुठे करायचं? तर व्हॅल्यू if फॉल्समध्ये क्लिक करायचं आहे. हॅलो, आता nested if याचा अर्थ काय बोललो होतं की इफ फंक्शनमध्ये आणखीन अलग अलग इफ घ्यायचे आहेत. पण if function कुठून घ्यायचं आहे की व्हॅल्यू फॉल्समध्ये क्लिक केल्यानंतरच if function घ्यायचं आहे. मग कुठून मिळणार आता if function? पुन्हा इथे क्लिक करायचे आहे, दाखवतो if function. एक मिनिट हा, लक्ष द्या जरा. पुन्हा इथून कुठून जातोय आपण? If function घ्यायचं ना, फॉर्म्युला किंवा इथून घेऊ शकतो होममधून, इन्सर्ट फंक्शन if, आणखीन काय करतो इथून ओकेवरती गेलो. हॅलो, आता ओकेवरती गेल्यानंतर कुठे येणार आहे? तर पर्सेंटवरती क्लिक करायचं. जर का पर्सेंटेज काय दिली पहिली condition greater than or equal to 90, म्हणजे 90 किंवा 90पेक्षा जास्त असतील तर रिझल्ट काय आला पाहिजे इथून? मेरिट. काय दाखवलं पाहिजे रिझल्ट त्याचं? मेरिट दाखवलं पाहिजे, बरोबर आहे ना. आता व्हॅल्यू फॉल्समध्ये घ्यायचं आहे, क्लिक करायचे आहे. आणखीन if function कुठून घ्यायचं आहे तर इथे क्लिक करायचे आहे. दाखवतो if function, बरोबर ना. व्हॅल्यू फॉल्समध्ये जायचं आहे, नंतरच इफ घ्यायचं आहे. इथून नवीन if function घ्यायचं आहे. हॅलो, पुन्हा ब्लँकमध्ये. आता कुठे जायचं? पुन्हा पर्सेंटेजवरती जायचं आहे. आता पर्सेंटेज किती? 75च्या वरती दाखवायचे आहेत ना. मग पुन्हा कुठे क्लिक करायची? Percentage greater than or equal to 75, समजतंय ना. आता लास्टला क्लिक करायचे आहे. व्हॅल्यू ट्रू म्हणजे काय, जर का पर्सेंटेज 75पेक्षा जास्त असतील तर कोणतं आलं पाहिजे ग्रेड? तर डिस्टिंक्शन दाखवायचं आपल्याला. तर काय लिहिणार इथून? बरोबर, इथून लिहिलं डिस्टिंक्शन. पुन्हा लास्टला क्लिक करायचे आहे. आता if function घ्यावं लागणार अजून, पण इफ शेवटी क्लिक करून घ्यायचं आहे, फॉल्समध्ये क्लिक करूनच इफ घ्यायचं आहे. कुठून इफ घेणार? इथून क्लिक करायचं आहे इफ फंक्शनवरती. हॅलो, पुन्हा कुठे जाणार आहे? पर्सेंटेजवर क्लिक करायची. If percentage आता काय घेतोय? ग्रेटर दॅन 60 है ना, greater than or equal to घेतोय आपण. Greater than or equal to काय घेतोय? 60 है ना. 60 किंवा 60पेक्षा जास्त असतील तर कोणती ग्रेड आली पाहिजे? ए ग्रेड आली पाहिजे. हॅलो, पुन्हा शेवटी क्लिक करायचं आहे. आता कंडिशन संपल्यात का? नाहीत ना अजून. मग पुन्हा if function घ्यायचं आहे. शेवटी क्लिक करून काय घेणार आपण? If function घेतो इथून. हॅलो, आता पुन्हा किती आहे? ग्रेटर दॅन 60 झालं ना, तसं ग्रेटर दॅन 50 घ्यायचं आहे. मग कुठे येणार आहे? पर्सेंटेजमध्ये त्या सेलवरतीच क्लिक करायचं समोर. पर्सेंटेज, बरोबर ना, एकच सेल क्लिक करायचे. Percentage greater than or equal to किती घेतोय आता? 50. म्हणजे 50 किंवा 50पेक्षा जास्त असेल तर कोणती ग्रेड सांगितले? बी ग्रेड. आता शेवटी क्लिक करायचं आहे. आता अजून कोणती कंडिशन दिले का? नाही दिले ना. मग 50च्या खाली जेवढे पण पर्सेंटेज असतील त्या सर्वांना कोणती ग्रेड आली पाहिजे? सी ग्रेड आली पाहिजे. मग इथून आपण लिहायचं सी ग्रेड म्हणून. आता एक फंक्शन घ्यायचा का? नाही. ज्यावेळी कंडिशन संपणार त्यावेळी शेवटची कंडिशन इथे लिहायची आहे.
समजतं एवढं? नंतर कुठे जाणार आहे? ओकेवरती क्लिक करायचं आहे. समजतं ना? If function घेताना लक्षात ठेवा की शेवटी क्लिक करून व्हॅल्यू फॉल्समध्ये क्लिक करायचं, नंतर if function घ्यायचं आहे, नंतर ओके करायचं आहे. हॅलो, समजलं? आता पाहिजे तर साईज कमी करतो थोडी, है ना. आता पुन्हा काय करायचं, ड्रॅग करायचं इथून. बघा रिझल्ट जास्त घेतला म्हणजे आपल्याला कळून येऊ शकतो किती स्टुडंटचे नावं केले, 200 स्टुडंटचे नावं एंट्री केलेत. दाखवतोय. आपण पण असं अलग अलग रिझल्ट बनवू शकतो. कोणाला डिस्टिंक्शन, मेरिट कोणमध्ये आहे, ए ग्रेड कोणाला आहे, बी ग्रेड कोणाला आहे, सी ग्रेड कोणाला आहे, दाखवतोय अलग अलग. समजतंय? आपण इथून टेस्ट करून पाहू शकतो की 90च्या वरती मेरिट येते की नाही येते ते, असे आपण चेक करू शकतो इथून. नाही ना, इथून पर्सेंटेज मार्क्स वगैरे चेंज करून आपण स्वतः ट्रायल घेऊन बघू शकतो की ग्रेड जर का 90 वरती असतील, समजा ते 90% करतोय, बघा दाखवतोय मेरिट. समजतंय? अंडो करून मागे आलो समजा इथून. समजलं कोणता फंक्शन बघितलं आपण? Nested if. Nested if याचा अर्थ काय की एका इफ फंक्शनमध्ये आणखीन अलग अलग if function घेतोय. समजलं? करणार एवढी ट्राय तर कशावरती आपण रिझल्टवरती ट्राय करतोय.